विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय सेवा योजना हा महत्त्वपूर्ण उपक्रम. अर्जुनीच्या विकासात्मक वाटचालीत सहकार्य करण्याची सुवर्णसंधी आम्हाला मिळावी. प्राचार्य डॉक्टर जी डी इंगळे. देवचंद महाविद्यालय कनिष्ठ अर्जुन नगर येथील राष्ट्रीय सेवा योजना द्वितीय स्तर विभाग आयोजित विशेष श्रमसहकार शिबिराचे उद्घाटन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जी डी इंगळे यांच्या हस्ते झाले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या म्हणजेच एन एस एस माध्यमातून विद्यार्थ्यांमधील वक्तृत्व, गटनेतृत्व, स्वयंशिस्त, श्रमदान, सांस्कृतिक गुण विकसित होतात. विशेष श्रम सरकार शिबिरातून श्रमाचे महत्त्व स्वयंसेवकांमध्ये समजते. विविध सामाजिक मूल्यांची रुजवणूक होते. राष्ट्र उभारणीसाठी विद्यार्थी जीवनात अशी शिबिरे महत्त्वपूर्ण आहेत, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर इंगळे यांनी केले. देवचंद महाविद्यालय कनिष्ठ राष्ट्रीय सेवा योजना स्तर दोन विभाग आयोजित विशेष श्रमसहकार शिबिर अर्जुनी, तालुका कागल येथे पंधरा ते एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत संपन्न होत आहे. शिबिर उद्घाटन प्रसंगी प्राचार्य इंगळे, उपप्राचार्य एडी पवार, पर्यवेक्षिका एस पी जाधव, पर्यवेक्षक डॉक्टर ए एस डोनर, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक डॉक्टर भरत पाटील, सरपंच बापूसो यादव, माजी उपसरपंच श्री सुनील देसाई, माजी सरपंच सौ वर्षा सुतार, तंत्रस्नेही शिक्षक श्री नामदेव चौगुले, बाजीराव चौगुले आदी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक व स्वागत कार्यक्रम अधिकारी डॉक्टर आर यू घटेकरी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही पी पाटील तर आभार प्रदर्शन प्राध्यापक बी एस कुंभार यांनी मानले. या प्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना कमिटी सदस्य प्राध्यापक ए ए कुराडे, तानाजी लोहार, रवी कांबळे, भैरू लोंढे, संतोष मिसाळ, दयानंद पेडणेकर आणि सहभागी स्वयंसेवक, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही अं, फार ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन तुमचं दिसून आलं होतं. परत तुमची भेट झाली, मला अं, फार बरं वाटलं. अँड चौगुले सर, ग्रामस्थ अर्जुनीचे and my dear N S S volunteers, मी स्वतःला फार the sarpanch of Arjuni village, Mister Yadav sir, उपसरपंच of Arjuni village, Mister Desai sir, former sarpanch of Arjuni village, and I met her once in college. तुमचा सत्कार आम्ही केलो होतो कॉलेजमध्ये फेटा वगैरे बांधून. Dear Sutar madam, And Vice Principal, Junior College, Professor A D Pawar sir, Supervisor, Missus Jadhav madam, Additional Supervisor, Doctor A S Lonar sir, School Committee, Repres- Teachers Representative, Doctor Bharat Patil sir, uh, Program Officer, N S S Program Officer, Doctor Bhatekari sir, uh, uh, members of N S S Committee, Kumbhar sir, Vishnu Pandit sir, and uh, Kurade sir. Um, कॉलेजमध्ये फार अ, संख्या असल्यामुळं आणि मी थोडंसं आता अलीकडे जास्त सगळ्यांच्या बरोबर कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं थोडंसं नाव मला लक्षात राहत नाही, सॉरी. आणि नामदेव चौगुले सर, मला वाटते की तुम्ही एकदा कॉलेजवर आम्ही एक वर्कशॉप ठेवलं होतं ई कॉन्टेंट डेव्हलपमेंटसाठी, त्यावेळेला तुम्ही अ, फार ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन तुमचं दिसून आलं होतं. परत तुमची भेट झाली, मला अ, फार बरं वाटलं. अँड चौगुले सर, ग्रामस्थ जॉर्जिनीचे and my dear N S S volunteers.